Pimpalkar Academy आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत कोअर बँकिंग. आता कोअर बँकिंग जर तुम्ही माझा पहिला व्हिडिओ नसेल बघितलं तर पहिले बघून घ्या. सेकंड व्हिडिओ मी अपलोड केलेला असणार आहे, हा थर्ड व्हिडिओ असणार आहे. तर यामध्ये आज आपण बघणार आहे एक नवीन कॉन्सेप्ट कोअर बँकिंगच्या रिलेटेड असणार आहे की याच्यामध्ये elements of the CBS काय आहे. आता हे जे कोअर बँकिंगचे घटक म्हणजे एलिमेंट्स असतात ते CBSनी काय प्रकारे जोडल्या जात असतात आणि CBS काय आहे हे आता आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये इंटरनेट हे कशाचं एक महत्त्वाचं त्यांना म्हणून की एक गरज म्हणून का बरं असते, कारण आजचं युग काय आहे, इंटरनेटचं आहे. आता तुमच्या मोबाईलमध्ये जर रिचार्ज संपला असेल तर तुमचा मोबाईल किती पण लाखाचा असेल, ॲपलचा असेल की करोडोचा असेल, इंटरनेट टाकलेलं पॅक टाकलेलं नाही तर तो काही कामाचा नसतो. ठीक आहे. म्हणून मोबाईलला जर चालू ठेवायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतं, इंटरनेटचा यूज करावा लागतं. आज बघा मोबाईलचा वेड एवढं लागलेलं आहे की आपण मोबाईलशिवाय राहत नाही. एखाद्या वेळेस आपण म्हणून की तुम्ही जेवण नको करा किंवा आपण म्हणून की एखाद्या दिवशी कोणती वस्तू नको न्या, आपण मोबाईल जर घेतला नाही तर तुम्ही कुठलीच गोष्ट करू शकत नाही. ठीक आहे. मग त्यासारखं बँकेच्या रिलेटेड जर बघितलं तर त्यांच्यामध्ये नेट असणं गरजेचं आहे, म्हणजे इंटरनेटची सुविधा गरजेचं असणार आहे. आता हे जे इंटरनेटची सुविधा कशा कशाद्वारे ते करत असतात हे आता बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असणार आहे हा. ठीक आहे. आता जर बघितलं प्रत्यक्षात इंटरनेट हे अब्जावधी संगणक आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणाचे जागतिक नेटवर्क आहे. तुम्हाला माहिती आहे आजकालच्या जगामध्ये नेटशिवाय कुठलीच गोष्ट साध्य होऊ शकत नाही आणि म्हणूनच त्यांचं जे अब्जावधी म्हणजे करोडो पण नाही, मिलियन पण नाही, अब्जावधी संगणक या इलेक्ट्रॉनिकच्या उपकरणात जागतिक नेटवर्क म्हणून इथे आपल्याला गणल्या जाते. इंटरनेटसह जवळजवळ कोणत्याही माहितीमध्ये प्रवेश करणे, जगातील इतर कोणाशीही संवाद साधणे आणि बरेच काही करणे शक्य आहे. हे सर्व ग्राहकांना इंटरनेटशी जोडून करतात आणि त्या ऑनलाईनद्वारे सगळ्या जगामध्ये तुम्हाला काय मिळते, सगळी इन्फॉर्मेशन मिळत असते. आता हे जर इंटरनेटच नसतं तर तुम्ही आज जर आपण एखादा नंबर सर्च करतो, आपण काय करतो, पटकन कॉल करून देतो. अमेरिकेसारख्या देशामध्ये आपण काय करतो, विदेशातही आज आपण बोलत असतो. ठीक आहे. आणि हे जर साध्य जर झालं नसतं तर आता आपण पहिलेसारखं पत्र पाठवत असतो. आता पत्र पाठवण्याची सिस्टीम गेलेली आहे. व्हॉट्सअपवरती एक जर मेसेज केला तर तुम्ही कुठेही राहाल तरी पटकन त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचून जाते. ठीक आहे. एवढे इंटरनेटची गरज आज आपली नीड्स असणार आहे. इंटरनेट हा जगातील लोकांसाठी दैनंदिन जीवनाचा एक, मी म्हटलं एकदा तर जेवण नाही तुम्ही कराल ठीक आहे, सोडून द्याल, पण इंटरनेट हे दैनंदिन जीवनाची एक नीड्स बनलेली आहे. दैनंदिन जीवन म्हणजे काय, तर तुमच्या गरजच त्याच्यामध्ये त्याशिवाय होऊ शकत नाही. आपण दैनंदिन याच्यामध्ये जर बघितलं, मूलभूत हक्क याच्यामध्ये जर बघितलं आपण उपजीविकेचं साधन म्हटलं तर अन्न वस्त्र निवारा. आता अन्न वस्त्र निवाराच्या मधात अजून एक काय आलं, इंटरनेटची पण इथे सुविधा दिलेली असणार आहे, ज्याच्याशिवाय कोणाचं पण होत नाही. ठीक आहे, पण तुम्ही यापूर्वी कधीही इंटरनेट वापर नसेल तर ही सर्व नवीन माहिती सुरुवातीला थोडी काय म्हणतात ती गोंधळात टाकणारी वाटू शकते. आता हा जो शब्द आहे पुस्तकात होता म्हणून मी याच्यामध्ये जसं तसंच दिलेलं असणार. ठीक आहे, त्याच्यामध्ये ते म्हणतात की तुम्ही इंटरनेट जर बघितलं नसेल तर तुम्हाला असं वाटेल हे नवीन काहीतरी आहे. म्हणजे आपण म्हणून इथे आपण म्हणून हा जो शब्द आपण वगळून टाकून, ठीक आहे, तर इथे आपण काय म्हणून गोंधळात टाकणारी आहे. ठीक आहे, गोंधळात टाकणारी आहे. ठीक आहे, पुस्तकात हा शब्द होता म्हणून मी तो शब्द तिथे तसाच ठेवला, पण आपण लक्षात ठेवायचं, खूप सारे PPT मी बनवून देते तर एवढं लक्षात राहत नाही, पण गोंधळात टाकणारी आहे, ज्यांना माहिती नाही आहे त्यांना, पण ज्यांना माहिती आहे त्यांना हे काय असणार आहे, हमखास सोपीच असणार आहे. ठीक आहे, आता इथे इंटरनेट म्हणजे काय हा जर आपल्याला विचारलं तर याच्यामध्ये इंटरनेट हे अब्जावधी संगणक आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणाचे जागतिक नेटवर्क आहे. नेटवर्कसह जवळजवळ कोणतेही संवाद साधणे आणि बरेच काही काही आपण म्हणून की बरेच काही शक्य पण होऊ शकते. संपूर्ण माहिती सर्व संगणकाला इंटरनेटशी कनेक्ट करू शकतात. आता तुम्हालाच माहिती आहे, आताच मी सांगितलं, जर एखादा व्हॉट्सअपवरती मेसेजही पाठवायचा असेल, किती दूर राहील, अमेरिकेत का बरं नाही, तर तुम्ही पटकन एक मेसेज करून क्लिक करून नेट असेल तर तुम्ही पाठवू शकता. म्हणजे आजचं एवढंच त्यांनी काय दिलेले आहे, सुविधा दिलेली आहे. आणि मग बँकेशी जेव्हा रिलेटेड असेल तर त्यांचं किती महत्त्वाचं असणार आहे लक्षात ठेवा. पण ज्याला ऑनलाईन असल्याने सांगतो तेव्हा तो इंटरनेटशी कनेक्ट आहे असे म्हणण्यास तो एक आणखीन एक मार्ग आहे. आता बघा, कधी कधी आपण काय करतो का, त्याला सर्च करायचं तो ऑनलाईन असेल तर आपण वाटतं बापरे याच्याकडे मोबाईल आहे, हा काय करता हे व्हॉट्सअपवरती ऑनलाईन आहे. ठीक आहे, मग हे कशाद्वारे, जर नेटच नसेल तर तो दिसणार आहे का, नाही. ठीक आहे, म्हणून याच्यामध्ये इंटरनेटचं पण इथे काय सगळ्यात महत्त्वाचं इथे बेनिफिट मिळणार आहे ऑनलाईन सिस्टीमनुसार. आता वेब म्हणजे काय, तुम्ही याच्यामध्ये तर सामान्यतः थोडक्यात तर वेब म्हणजे इंटरनेटद्वारे प्रवेश करू शकणाऱ्या विविध वेबसाईटचा संग्रह होय. ठीक आहे, आता इंटरनेट पहिलेच म्हटलं, इंटरनेट नसेल तर तुम्ही कुठलीही गोष्ट सर्च करू शकत नाही. आज गुगलमध्ये जर तुम्ही एखादी गोष्ट टाईप करत असाल तर तुम्हाला माहिती आहे, मग ही गोष्ट टाईप केली तर गुगल काय करते, पटकन तुम्हाला काय सांगते, त्याची इन्फॉर्मेशन सांगत असते. म्हणजे ते काय आहे, तुम्हाला एकदम सर्चिंग पॉईंट असणार आहे. वेबचा इथे काय संग्रह होत असते आणि हे जे वेबसाईट आहे संबंधित मजकूर, प्रतिमा आणि इतर संसाधनांची बनलेली असते. आणि हे वेबसाईट जी आहे ती आपण म्हणू की मीडियाच्या इतर प्रकारासारखीच असते. वेबसाईट मीडियाच्या इतर प्रकारासारखी असते तर ठीक आहे, पण वेबसाईटचा उद्देश काय असणार आहे तर बहुविध इथे असू शकणार आहे. बहुविध म्हणजे काय, तर तुम्हाला एकच गोष्ट सर्च करायची नाही, तर तुम्ही कुठलीही गोष्ट सर्च करा, आजकाल गुगलला विचारा, तिथे वेबसाईट सर्च करा, तरी ते येऊन जाणार आहे. ठीक आहे. आज तुम्ही गुगलला माझं नावही सर्च करा ना, तरी माझं नाव येऊन जाणार आहे. ठीक आहे. म्हणजे एवढी इंटरनेटमध्ये आज पॉवर दिलेली असणार आहे. आणि मग जर आपल्याला एखादं सर्च करायचं गोष्ट आली तर आपण काय करतो, पटकन सर्चमध्ये वेबसाईटमध्ये जातो आणि ते काय करतो, आपण माहिती सर्च करत असतो. उदाहरणार्थ म्हटलं की बातम्या, जाहिरात, आता म्हटलं फॅशन काय सुरू आहे तर विचारलं तर तुम्हाला पटकन गुगल सांगून देतं आजकाल हे फॅशन सुरू आहे, कोणत्या आलेल्या वस्तू, हे हे वस्तू आलेली असणार आहे. आलं लक्षामध्ये. आणि म्हणूनच ऑनलाईन दूरसंचार, लायब्ररी सारख्या पुस्तका पण आज आपल्याला इंटरनेटद्वारे मिळत असते. प्रतिमा काय आलेली आहे, कशी आहे. आता आपण जर इथे जर बसून आहो तर आपल्याला गुजरातमधलं त्याच्यामध्ये जर आपण लिबर्टी ऑफ स्टॅच्यू बघायचं असेल किंवा आपल्याला कुठली पण गोष्ट बघायची किंवा आपलं गुजरात कसं आहे हे जर बघायचं असेल तर तुम्ही काय करता, गुजरात टाकता, तिथे काय महत्त्वाचं आहे, काय प्रसिद्ध आहे, तुम्ही ते टाकता आणि ते पटकन तुमच्यापर्यंत येऊन जाते. तिथे कोणती गोष्ट आहे, कोणते म्हणजे आपण म्हणून काय फेमस आहे हे जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये येऊन जातात. आता शेअर या सर्वांसाठी मंच म्हणजे वेबसाईट असणार आहे. ठीक आहे, साधं सोपं गोष्टी आहे, जास्त काही कठीण आहे नाही. आता इंटरनेट कसे काम करते, आता हेही महत्त्वाचं. आता इंटरनेट आहे, बघितलं आपण, ठीक आहे. आता कसे काम करते हेही बघून घ्या. याचे उत्तर क्लिष्ट आहे. इंटरनेट हे भौतिक केबल्स जागतिक नेटवर्क आहे ज्यामध्ये तांब्याच्या telephone wires, TV cable, fibre optical केबल्सच्या इथे समोर असू शकते. जसं म्हटलं की वायफाय लावा तर पटकन कोणी काय हां हां ठीक आहे. आता पहिलेचा मोबाईल काय होता, 2G 4G होता, ठीक आहे, सॉरी 3G होता, मग 4G आला, मग 5G आला. आता आपण बघितलं की 5G mobile आहे, 5G Jio पण झाले, 5G आहे, तर पटकन काय करते, इंटरनेटशी कनेक्ट करते. यासारख्या वायरलेस आहे कनेक्शन देखील इंटरनेट याच्यामध्ये जोडल्या जातात आणि भौतिक केबल्सवर अवलंबून असतात. संगणक वेबसाईटच्या सर्व्हरला विनंती इथे वाढवतो. तर सर्व्हर आहे जिथे वेबसाईट संग्रहित केले जातात आणि ते आपल्या संगणकाच्या हार्ड ड्राईव्हसारखे बरेच कार्य करत असतात. एखाद्या विनंती आल्यावरती सर्व्हर वेबसाईट पुनर्प्राप्ती आणि योग्य डाटा आपल्या संगणकावर परत पाठवितो. हे सर्व आपण म्हणू की काही काही सेकंदातच ते घडून येत असतात. आता याच्यामध्ये विनंती करणे म्हणजे काय, तर तुम्ही एखादं सर्च करत असाल किंवा म्हणाल की मला माझा मोबाईल 5G आहे, ठीक आहे, तर 5Gच काय राहणार आहे याच्यामध्ये सुरू होता, जिओ पण 5Gच केलेला होता, मोबाईल पण काय 5Gच आलेला आहे. एखादी गोष्ट जर तुम्ही टाईप कराल इंटरनेटच्या रिलेटेड, तुम्हाला काय करता पटकन ते काय करता सर्व्हर पटकन त्या क्विकमध्ये तुम्हाला काय करतात ते तुमच्यापर्यंत पोचून देतात, म्हणजे काही सेकंदामध्येच तो तुमच्या जवळ येऊन जाते. ठीक आहे. मग इंटरनेटच्या सर्वोत्तम वैशिष्ट्यापैकी एक म्हणजे जगातील कोणाशीही जवळजवळ त्वरित संवाद साधण्याची क्षमता.
ठीक आहे, तुम्हाला समजते. ईमेल हा इंटरनेटवर माहिती संप्रेषण आहे, कम्युनिकेशन शेअर करण्याचा सर्वात जुना आणि सर्वात सार्वत्रिक मार्ग आहे आणि अब्जावधी लोक त्याचा पण वापर करत असतात. सोशल मीडिया लोकांना विविध मार्गांनी कनेक्ट करून त्या ऑनलाईन समुदाय तयार करण्याची अनुमती देते. आणि हे जे अनुमती जेव्हा देत असते तेव्हा इंटरनेटद्वारा बँकेचे व्यवहार, बँकेचे खाते, ऑनलाईन बँकिंग सुविधा सावधानी त्याच्यामध्ये ठेवली जातात. खाते, बँकेची सर्व प्रकारची खाती, कर्जाचे हप्ते अशा अनेक सोयी मिळतात. आणि हे जे आहे चुटकीत होणारी हे काय आहे सगळ्यात महत्त्वाचं काम असणार आहे. ठीक आहे. आता इंटरनेट बँकिंग ज्याला online banking, e banking, virtual banking असेही म्हटले जातात आणि ही एक इलेक्ट्रॉनिक पेमेंट प्रणाली आहे जी बँक किंवा इतर वित्तीय संस्थेच्या ग्राहकांना वित्तीय संस्थेच्या वेबसाईटद्वारे विविध प्रकारचे आर्थिक व्यवहार करण्यासही ते काय करतात, सक्षम करत असतात. इंटरनेट बँकिंग आणि मोबाईल बँकिंग दोघांमधील सर्वात मोठा जर फरक म्हणजे काय तर त्याची कार्यक्षमता. ठीक आहे. आता इंटरनेट बँकिंग आणि मोबाईल बँकिंगमधली जी कार्यक्षमता आहे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे, कारण या दोघांमधलं काय थोडासा डिफरन्स असणार आहे. कारण इंटरनेट बँकिंग आपल्याला PC किंवा लॅपटॉप आणि इंटरनेट कनेक्शनद्वारे ऑनलाईन व्यवहार करण्याची परवानगी देते. दुसरीकडे जर बघितलं तर मोबाईल बँकिंग हा इंटरनेटसह किंवा त्याशिवाय करता येते, कारण आजकाल अनेक बँकाकडे मोबाईल बँकिंगसाठी त्यांचे काय करण्यात जाते, मोबाईल ॲप्स वापरले जाते. ठीक आहे. हा व्हिडिओ इथे फ्रेंड्स संपलेला असणार आहे. जास्त काही कठीण व्हिडिओ काही होता नाही, तुमच्या पूर्ण ओळखीचाच व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामध्ये इंटरनेट बँकिंग म्हणजे काय, तर हे कशासाठी गरजेचं असते, वेब काय आहे, वेबसाईट, या सगळ्याच गोष्टी इथे सांगितलेल्या असणार आहे. नेट जर नसेल तर आपला डब्बा मोबाईल पूर्ण डब्बा होणार आहे हे तुम्हाला कळत असते. आणि एखादा मेसेज जर कम्युनिकेशन कोणासोबत करायचं असेल तर तुमचं मेसेज पटकन क्विकली त्यांच्यापर्यंत पोहोचून जाते. ठीक आहे. तर thank you for watching my video friends. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.